महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळावा म्हणून अनेक ठिकाणी शिबिरं राबवली जातात, रोजगार मेळावे भरवले जातात आणि त्यासोबतच दुसऱ्या देशांसोबत करार देखील केले जातात. असाच एक करार जर्मनीसोबत देखील करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील मुलांना भाषा सोपी वाटावी म्हणून बालभारतीचे जर्मनचं पुस्तक मराठीत उपलब्ध करून दिलंय. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेतली आहे बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांच्याकडून.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर तुम्हाला आता नवल वाटत असेल की जर्मन या भाषेचं पुस्तक आत्ता मी का घेऊन उभी आहे. त्याचं सगळ्यात प्रमुख आणि चांगलं कारण असं आहे की बालभारतीने हे जे पुस्तक आहे त्याचं मराठीमध्ये भाषांतर असलेलं हे पुस्तक याचं प्रकाशन केलेलं आहे त्यांच्या वेबसाईटवरती. आणि ते का केलं आहे, कशा पद्धतीने ते लोकांपर्यंत पोहोचेल, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कसा होईल, हे जाणून घेण्यासाठी आत्ता आपल्यासोबत बालभारतीचे संचालक पाटील सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये.
नमस्कार
हे जे पुस्तक आहे ब्रुक वन, आपण जे बघतोय जर्मन भाषेचं, ह्याचा काय फायदा आहे, कशासाठी ह्याची निर्मिती करण्यात आली, जरा याबद्दल सांगा.
मॅडम, आपल्याला माहीतच असेल की मागच्या शासनाने आपल्या देशातील म्हणण्यापेक्षा आपल्या राज्यातील जे सुशिक्षित बेरोजगार आणि ट्रेंड असे व्यक्ती आहेत किंवा विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बाडेन आणि वुटनबर्ग यांच्याशी महाराष्ट्र शासनाने करार केला आणि जर्मनी देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेड्ससाठी जे काही ॲपॉर्च्युनिटी किंवा एम्प्लॉयमेंटसाठी हे दोघे मिळून कार्य करत आहेत. आपल्या राज्यातल्या साध्या साधे म्हणजे जर समजा आपण ड्रायव्हर म्हटले, नर्सिंगवाले म्हटलेत किंवा इतर जे काही वेगवेगळे प्रोफेशन्स आहेत, तर जर्मनीमध्ये अशा रोजगाराची खूप गरज आहे आणि महाराष्ट्रामध्ये असे बेरोजगार बरेच होते. तर त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना जर्मनीत जर रोजगार उपलब्ध करून घ्यायचा असेल तर तिथल्या शासनाच्या जे काही कार्यपद्धती त्याच्यानुसार त्यांना त्या राज्यातली जी परीक्षा असते ती पास व्हायची असते आणि त्याच्यासाठी जे साहित्य असतं म्हणजे त्याच्यासाठी लर्निंग मटेरियल, अध्ययन साहित्य हे उपलब्ध नव्हतं. त्यामुळे तत्कालीन मंत्री महोदयांनी आम्हाला या ठिकाणी निर्देश दिलेत की बाबा ह्या विद्यार्थ्यांसाठी जे काही टीचिंग लर्निंग मटेरियल जे असेल हे तुम्हाला डेव्हलप करायचे आहेत. मग आपण बालभारतीचे जर्मन विषयाचे जे काही इथे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांच्या मदतीने हे पाठ्यसाहित्य ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जेव्हा लर्निंग मटेरियल हे तयार केलं आहे, पुस्तक तयार केलं आणि या पुस्तक तयार करत असताना त्यांना ती जी तिथली परीक्षा आहे ए लेवलची किंवा त्या परीक्षा आहेत ना, तर ह्या उत्तीर्ण होण्यासाठी याच्याचा अभ्यास करून ते विद्यार्थी ती परीक्षा देतील आणि परीक्षा दिल्यानंतर मग विहित पद्धतीनुसार पुढचं जे त्यांचं टेक्निकल क्वालिफिकेशन आणि इतर ज्या बाबी आहेत ना याचा या ठिकाणी विचार करून मग त्यांना तिथे रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतील.
वर्कबुक म्हणलं तरी. ती त्यांचं जे बालभारतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरतीच आत्ता सध्या उपलब्ध आहे. तर कुठल्याही विद्यार्थ्यांना जर भाषांतर इंग्रजीत असेल आणि ते जमत नसेल तर नक्कीच बालभारतीचं जे हे पुस्तक आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आत्ता प्रत्येक विद्यार्थ्याला, जगातल्या कुठल्याही विद्यार्थ्याला हे उपलब्ध आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.